दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने पूर्णा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांना दिनांक 2 सप्टेंबर रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनात मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आझाद मैदानावरील आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत सध्या अत्यंत खालावली आहे. मागण्या मान्य करून उपोषणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यात यावा, मराठा समाजाला आरक्षण देऊन सहकार्य करावे या मागणीकरिता परभणी जिल्हा पूर्णा तालुक्यातील नावकी गावातील सरपंच प्रतिनिधी हनुमान भुसारे, रामजी भुसारे, सूर्यभान भुसारे, मारुतराव भुसारे, विठ्ठल भुसारे, विष्णू भुसारे, पवन भुसारे, विकास भुसारे, विनोद भुसारे, मनीष भुसारे, नामदेव भुसारे, अभिजीत पडोळे, पंचशीला खंदारे, भीमराव राऊतसह सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
गावकरी आणि सकल मराठा समाज नावकी यांच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की मागील 5 दिवस झाले मनोजदादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने मुंबई येथे चालत असलेल्या आमरण उपोषण आरक्षणाच्या संदर्भातील लवकरात लवकर सरकारने तोडगा काढावा या संदर्भाने जे उपोषण चालू आहे त्यासाठी आम्ही सर्व सकल मराठा समाज मागणी केलेली आहे की लवकरात लवकर जरांगे साहेबांच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात आणि त्याला तात्काळ सरकारने सुद्धा याला गांभीर्याने घ्यावे, कारण येणारा काळ हा मराठा समाजाच्या सुखाचा असू शकतो. त्यामुळे आरक्षण ही काळाची गरज आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आणि समाजाच्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या सरकारने गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर तोडगा काढावा ही सरकारला आमच्या समस्त सकल मराठा समाज नावकी यांच्या वतीने विनंती आहे.
एक मराठा!
तसेच या आमच्या निवेदनासाठी पूर्णा येथून OBC, SC समाज तसेच धनगर समाज, ठाकूर समाज या सर्व समाज बांधवांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. एक मराठा!
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.